मी इथं ठेवायला लागले मोबाईल. हवा का एवढी मेहनत करावं लागते आहे मला आणि तुम्ही व्हिडिओला माझ्या थोडं पण लाईक करत नाही. बघा कशी मेहनत करावं लागते. हवा काही मसाला घ्यायला लागले वाटून मी. बघा, मिरच्या नंतर वाटणार मी. बाई, एक जण असं शांत धर बरं मोबाईल इथं, हलवू नको. वाटूस तर एवढं. असं हा का असं हलवू नको, शांत. दिसतंय का हे दिसायला मग? बंद कर बरं एक मिनटं. ह्याच्या खाली ना कागद टाक. हा का असं बारीक खसा खसा वाटलं ना, म्हणजे भाजी पण छान होती. पाट्यावरला मसाला आहे ना, वाटून भाजी खाल्ली ना एकदम भारी लागते छान. एकदा बघा करून कशी भारी लागते ती.
आता बारीक ते झालंय हो का, आता मिरची टाकून घेते. मस्त सुगंध सुटलाय बघा फ्रेंड. तर हो का फ्रेंड, आता ही कोथिंबीर वाटायची, अद्रक हो का, हे अद्रक आणि हो का हे लसूण घ्यायचा किती, हो का एवढा. मस्त भाजी करणार मी आता. काय सांगावं तुम्हाला, असे बोट चाटू चाटू, कारण एवढी आता या भाजीला मेहनत गेली म्हणल्यावर बघा. पाटला नीट बसला नाही म्हणून.
अय बाबा, पाय ठेव डायरेक्ट तिकडे जाऊन पुसायला लागला.
काय? ते मला इथं काहीतरी लागलं का म्हणलं होतं, त्याच्यामुळे तिथे पुसलंय. काय नाही. भैया! ए हरामी.
तर हा का आता काढते हे
बाबू.
अद्रक लसूणचं पेस्ट. हा का ह्याच्यावरलंच काढून मी काय करणार, आता पातेल्यामध्ये टाकते. चला आता आपण तेल टाकून घेऊ ह्याच्यामध्ये, कढईमध्ये. कढई तापाय ठेवली आहे. हो का? आणि हे आहे शेंगदाण्याचं तेल फ्रेंड. हो का, हे बघा. असं नाही की थोडं टाकलं म्हणून लय मोठं टाकलं. इथं चिकन घेतलं, हे मस्त धुवून हे इथलं वाटण घ्यायचं आणि टाकून द्यायचं आणि नंतर हे टाकायचं शिजल्याच्या नंतर. पण आताच नाही टाकायचं, शिजल्याच्या नंतर, कारण आपलं मटण आपल्या गावाकडल्या पद्धतीने बनवायला लागलं ना आपण म्हणून. कोण आहे आदेश? हो का, अद्रक लसूण टाकून घेतलं सगळं. तर आता आपण चिकन टाकून घेऊ. आता असं आहे गावाकडं कांदा नाही टाकत काय नाही, तर कसं करतात गावाकडं, अद्रक लसूण कोथिंबीर हळद मीठ.
आणि ह्याचं पाणी आटूस तर ह्याला मस्त शिजू द्यायचं. तर आज त्या प्रकारचंच चाललं आहे आपलं पण करणं. मीठ टाकून घ्यायला लागलं. तर हो का, फुल गॅस केला आहे मी हे. आणि हे काय करायचं आहे, मस्तपैकी आता त्याला पाणी आटोस तर शिजवायचे. बघा फ्रेंड, कसला सुगंध यायला. थांबा, बघा फ्रेंड, वाव. असं पाणी सुटतंय आणि ह्याचा रसा पण छानपैकी लागतो. हा बघा, 1 किलो आहे, मला वाटलं अर्धाच आहे, पण 1 किलो आहे. पुन्हा एकदा झाकून घेतलं आणि आता पण उघडून बघू. आता ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर फ्रेंड, एवढा टाईम लागतो आहे व्हिडिओ बनवायला आणि तुम्ही साधं लाईक करत नाहीत. लाईक बघा, मग लाईक करीत नाहीत, शेअर तर लांबलीच गोष्ट राहिली ती शेअर तर. बघा, हे सगळं पाणी आटले. आता इकडं बाजरीचं पीठ भाजून घेतलं, इकडं मटणाचा आवाज येतो मस्त चिकनचा. इकडं लाल मिरची पण घेतली, इकडं ह्याच्यामध्ये मसाला पण आहे आणि इथं दुसरी पण मिरची घेणार त्याला टाकायला. म्हणलं आता हे फायनल झाल्यावरच आपलं पीठ मळावा. पुन्हा एकदा बघितला का आवाज केवढा यायला, करपलं का काय बघू. नाही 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 नाही, तेल सोडलंय, तेल सगळं मसाल्याने आपण आपलं तेल सोडलंय. चिकननं पण तेल सोडलंय, मसाला तर नाही टाकला पण चिकनचं तेल आहे. आता हे उतरलंय ना, आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार, ते बी प्लेटमध्ये ठेवणार. तर हा बघा, इतकं तेल सुटले, आता सगळं पाणी आटलं ह्याचं. आता मी काय करणार, आता वरती पाणी ठेवणार आणि आपल्याला हे मसाला काही तेलामध्ये भाजायचा नाही, हे बी असं टाकायचं आहे. तर भाजी आज ना इतकी मन लावून केली ना, काय सांगा. ह्याच्यावर पाणी टाकून ठेवायचं. तर मी घेतलं आहे पाणी टाकून प्लेटमध्ये, एवढं घेतलं जवळजवळ एक तांब्या. आता होतं आहे गरम. तर पाणी गरम झालं आहे हो का, मी पाणी टाकायला लागले. ये तर हा बघ, या प्रकारचं थोडं पाणी ठेवते. तर हा बघा, हे पाणी आता टाकलं आहे मी, सगळं झालं आहे. तर आता आपण हा बघा हे ह्याच्यात टाकून घ्यायला लागले, आपल्याला परतायचे नाही आता. हा का भाजी ये रेडी. मस्तपैकी आज हिरव्या मिरच्याची भाजी आहे फ्रेंड. आमची आई काय करायची, हिरव्या मिरच्याची भाजी करायची आणि आम्ही जेवायला बसायचं फ्रेंड. किती भाकरी खाल्ल्या आणि काय खाल्ल्या, नुसतं खायचं हवा का, काय सांगावा. खरंच आईच्या हातचं खाणं वेगळंच असते ना हो फ्रेंड. माणसाला ना काय खरंचच. तर हा का ह्याच्यात आता टाकून देते मी सगळं. तर हा का फ्रेंड, आता भाजीमध्ये फायनली सगळं टाकलं, पाणी टाकलं मस्तपैकी, मसाला टाकला पूर्ण, लाल मसाला पण टाकला. आता आपण शिजायला ठेवली आता ही भाजी. आता मस्त उकळी येऊ द्यायची ह्याला, तर मी भाकरीची तयारी करते. तर हा बघा अशी उकळी फुटली आपल्यात चिकनला. हा बघा मस्तपैकी एकदम चरचरीत भाजी झाली. तर या तुम्ही खायला हवा का. बघा, बघू शकतात. हा का हे मस्तपैकी कमी गॅस किंवा कमी गॅसवर शिजवलं हो का हे. थोडं.